नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा तिसरा आठवडा चांगलाच गाजला. घरातील सदस्यांनी प्रत्येक टास्क जिंकण्यासाठी प्रयत्न केले, पण याची चर्चा चांगलीच रंगली. खेळत असताना सदस्य माणुसकीच विसरले. कोणी शाब्दिक मारा केला तर कोणी अगदी हाणामारी करत जिंकण्याचा प्रयत्न केला. आपली मर्यादा ओलांडत खेळ खेळणे कितपत योग्य आहे हाही मोठा प्रश्न आहे. सदस्यांची वागणूक पाहून प्रेक्षकांबरोबर बिग बॉस मराठी बघणाऱ्या कलाकारांचाही राग अनावर झाला. या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या नजरेत हिरो ठरला तो सूरज चव्हाण. सूरजने त्याचा गेम प्लॅन करत माणुसकी राखली, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं कौतुक होतंय. इतकंच काय तर चक्क रितेश देशमुखनी त्याचं तोंडभर कौतुक केलं आहे. कलर्स मराठी वाहिनीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे या आठवड्याच्या भाऊंच्या धक्क्याचा नवा प्रोमो प्रदर्शित केला. यामध्ये रितेश सूरजचं कौतुक करत आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांचाही आनंद गगनात मावणेनासा झालाय. या प्रोमोमध्ये रितेश त्याला असं म्हणतो की या आठवड्यात एका हिरोने जन्म घेतला आहे, ज्याने त्या संधीचं सोनं केलं. त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. तुम्ही एकट्याने या सर्वांचा हिमतीने सामना केला. यापुढे रितेश सूरजसाठी एक डायलॉग म्हणतो. यापुढे रितेश भेडिया झुंड में आते है असं म्हणत असतानाच त्यापुढे सूरज लेकिन शेर अकेला आता है असं म्हणतो. बिग बॉस मराठी 5मधील सूरज चव्हाण हे नाव बरंच गाजतंय. सुरुवातीपासून सूरजचा खेळ प्रत्येकाला आवडत आहे. त्याचप्रमाणे घरातले ज्याप्रमाणे त्याच्याशी वागत आहे त्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात. त्याची खेळी पाहून, त्याचा स्वभाव पाहून अनेक कलाकारही त्याच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसतात. अशातच रितेशनेही त्याचं कौतुक केलं. दरम्यान बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील भाऊचा धक्का रितेश देशमुख चांगलाच गाजत आहे. भाऊच्या धक्क्यावरही सदस्यांची शाळा घेणं असो किंवा आठवड्याभरातील सदस्यांच्या वागणुकीवर त्यांची घेतलेली हजेरी असो, आपल्या हटके स्टाईलने सदस्यांचं भरभरून केलेलं कौतुक असो, एक भाऊंचा धक्का संपल्यावर दुसऱ्या भाऊंच्या धक्क्यावर काय होणार याची बिग बॉस प्रेमीमध्ये असणारी उत्सुकता हेच या नव्या सीझनच्या यशाचं गुपित आहे.